मी तुम्हाला ना आज भेंडीचं खळबट करून दाखवणार आहे, भेंडीच्या शेंगदाण्याचं खळबट. तर असा लसूण टाकून घ्यायचा, छानपैकी लसूण टाकायचा आहे. लसूण टाकल्यानंतर टाकून घेऊ मोहरी, मोहरीनंतर थोडेसे जिरे टाकून घेऊ छानपैकी असे जिरे. आणि हे आहे बघा तुरीचे शेंगदाणे, तुरीचे शेंगदाणे काढून वाटून घेतलेले आहेत भाजून. आणि हे आहे भेंडीचं. तर करपाले जरा हलवून घेऊ आपण असं छानपैकी. आणि काय करू, थोडंसं पाणी टाकूत आपण. करपाले म्हणून जरा लवकर पाणी टाकावं लागलं. तर छानपैकी असं नंतर आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचं कूट, हिरव्या मिरच्या आणि टाकून घ्यायचं आहे कोथिंबीर. आता थोडीशी हळद टाकून घेऊ. तर सुंदरपैकी आपलं मस्तपैकी खळबट बनलेलं आहे. थोडंसं पातळ बनवायचं. तर हो का छानपैकी असं खळबट आपलं रेडी आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, खूप भारी लागतं असं बनवल्यानंतर. भेंडीचे शेंगदाणे, चवळीचे चवळीचे आणि ते आपले शेंग शे भुईमुगाच्या शेंगा असतात ना त्याचे शेंगदाणे आणि तुरीचे शेंगदाणे असे छानपैकी उकडून घेऊन शेंगदाणे काढायचे आणि काढून वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर मस्तपैकी अशी आमटी बनवायची. आम्ही ह्याला खळबट म्हणता, तुम्ही काय म्हणता ती सांगा. तर खूप छान लागतं, हिरव्या मिरच्याचं ती असल्यामुळे ना खूप छान लागतं. तर एकदा करून बघा तुम्ही पण, भारी रेसिपी आहे. आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ.
मस्तपैकी अशी कोथिंबीर टाकून घेता. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.